मालक मोठं गोड सांगतात, ज्याचे आयुष्य नो हे लेखा तेही देखा निमाले. वाक्य हे चांगल्या माणसाचं ग्राह्य धरले जाते. भंगिरे कोण्याही क्षेत्रात बोंबलू द्या, त्यांची विश्वात कोणीही दखल घेत नाही. भंगिऱ्यात चांगलं जरी बोंबलला तरी लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि भंगिऱ्या वाईट जरी बोंबलला तरी त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. विश्वास चांगला आणि वाईट हा चांगल्याच माणसावर ठेवत असतात. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या शब्दावर विश्वास भिडे महाराज याच्याकरता आहे की पंढरपुरातला मालक छत्तीस वर्षे त्यांचे धोत्र धुवाला होता. याच्या पलीकडे सांगू, आदराने मला बोलिला असेल आज अण्णा जर म्हणले महाराज आमचा एक घंटा दररोजा सांभाळा तर किती मिरच्या लागत्या गिरगावकराला. पण ब्रह्मांडाचा मालक छत्तीस वर्ष वाचमन होता. दत्त चोपदारी करीत निळा म्हणे देव निळा म्हणे देव. माझे निळोबाराय नमूद करतात, बार्त्रिक छत्तीस वर्ष विटेवरच्या मालकाने रिकाम्या वेळात नाथांच्या घरची वाचमनकी केली. जिजा वाचमनकी वाचमनकी छत्तीस वर्ष. सकाळी पहाटे स्नान आटपली की गिरजा काकींचं लुगडं पितांबर म्हणायचे आणि नाथांचं धोत्र पंढरपुरातला मालक धुत होता. अधिकार किती मोठा असेल कल्पना करा ना. आणि एवढ्या मोठ्या माणसांचं वाक्य, ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले. ज्यांचा आयुष्याचा आकडा आतापर्यंत कुणाला लिहिता आला नाही अशी माणसं जाऊ शकतात. वितराचा पाड कोण, आपलं आयुष्य आहेत किती, आपल्याला शंभर वर्षाचं सांगितलंय, त्याच्यात बऱ्यापैकी बाल रोग क्षय पीडा म्हातारपण वगैरे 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 सगळ्या गोष्टी आल्या. शतगणिले ते अर्धरात्र खाय, अर्ध झोपीत गेलेलं आहे, तारुण्याच्या मुसमुशीत गेलं, शेवटचा टप्पा म्हातारपणात आजार नाना प्रकारचे रोग याच्यात गेलं, आणि मधला काळ कमवण्यात प्रपंचात याच्यात जातो. शंभर वर्षाचं आयुष्य, ज्याचं आयुष्य लिहिता येत नाही ती जातात. इतराचा पाड कोण नेमिले जाण न चुके, ते ठरलेलं चुकत नसते. माणसं उगं म्हणत असते काय करावं, आजार आमच्या लक्षात आलता पण ॲम्ब्युलन्स भेटली नव्हती. मूर्खपणाचं टोक आहे. ॲम्ब्युलन्स भेटली पण डॉक्टर हजर नव्हते, डॉक्टरही हजर होते पण मेडिकलमध्ये इंजेक्शन नव्हतं, इंजेक्शनही होतं, डॉक्टरही हजर होते, ॲम्ब्युलन्सही भेटली, याचं आयुष्य संपलतं. विठाला विठाला.
आयुष्य संपल्याच्या नंतर विश्वातल्या कोण्याही व्यक्तीला थांबता येत नाही. ज्यानं तुम्हा आम्हाला निर्माण केलंय, तुम्हा आम्हाला सांभाळण्यासाठी ज्याचा अवतार आहे, यरती पामर जीवा मग देवाला थांबता येत नाही. जे देव हा जीवदशेला जर आला, तुमच्या आमच्या रूपात जीवदशेला जर देव आला तर त्याला सुद्धा मोजून आयुष्य दिलेलं आहे, त्याला सुद्धा थांबता येत नाही. येरती पामर जीव किती, तुमच्या आमच्यासारख्याची काय कथा, आपण त्याच्या पायाला चिटकलेल्या मातीच्या कणाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही, त्याला थांबता येत नाही. आणिले ते उसने साच, हे उष्ण घेतलंय. देहा पाचाचा
देहा
पंचतत्वातून घेतलेला आहे.
दोन्हीचा लेवल आठवा.
आणिले ते उसने साच देणे तयाचा प्रकार. दोन्ही पक्वात एका स्वरात लावा. उष्ण आणलंय आणि उष्णी वस्तू परत करावं लागत असती. खालच्या लोकांना धोके देताल तुम्ही, यमाला नाही धोका देता. यम लय रगीले, त्याच्या इतका रगील जगातच नाही कोणी.
हम्म. रावण किती मोठा होता माहिती आहे? रावणाची एक चौकट टिकल्यावर पस्तीस बारे आमदार होता येत होतो. कोणाची मायवेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायला? एक चौकट इकल्यावर पस्तीस बारे आमदार होता येत होतं. पस्तीस अशा सात कोटी चौकटी होत्या. दुपारी दोन वाजून अठरा मिनिटाला यमानं गजमल दादा आपतो आपतो हाणलाय. तर चार अन दोन कोटीवाल्यानं कशाला उंदरावानी उड्या हाणायच्या? विठाला विठाला विठाला. इतका रगील यम, इतका रगील, किती रगील सांगू तुम्हाला. नाही त्या यमासी करुणा,
बाहेर.
त्याला दया नाही, मया नाही. हे आवाज करा गोड, करा गोड. त्याला दया मया क्षमा काही नाही त्या यमाला. यम किती निष्ठुर आहे. जन्मले ते बाळा, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ. जन्मले ते बाळ त्याची वाट पाहे काळ. म्हणजे यमाला निष्पाप जन्माला आलेले लेकरू निष्पाप असते, ते कोणाला शिवी देत नाही, कोणाला वाईट म्हणत नाही, त्याला आपलं तुपलं कळत नाही, काही विषय नाही. मग अशा अवस्थेत असलेल्या बाळकाला सुद्धा यम दया करत नाही. जन्मले ते बाळ त्याची वाट पाहे काळ. यम इतका निष्ठुर आहे. आणि का द्यावं लागतंय उष्ण? आपण खालच्यांना धोके देऊ. एक जण म्हणला, मी एका एका बाईनं सांगितलं मी अमक्या कुणी एक शेरभर पीठ आणलं, तिचं दिलं नाही. नको देऊ तू, याच्यानंतर तुला ती बाई पुन्हा उष्ण देणार नाही. पण यमाचं नाही व्हिडिओ महाराज ठेवता येत. यम इतका रगिले, इतका रगिले, पंढरपुरातल्या मालकानं हे पंचतत्वाकून आपल्याला शरीर दिलं आणि सांभाळायला यमाकडे दिलं. किती रगिले सांगू तुम्हाला, दात पडल्यावर का होत नाही पण घेऊनच जाते. देह हे काळाचे धन कुबेराचे, देहा काळाच्या स्वाधीन केलेला आहे, काळावर त्याची सत्ता आहे. एक जणांनी जमीन विकत घेतली, त्याला वाहता येत नव्हती, दुसऱ्याला बटाईन दिली. त्यानं केळी लावल्या भाऊ. केळी लावल्याच्या नंतर ज्याची जमीन होती त्याचा मेहुणा आला, म्हणजे त्याच्या बायकोचा भाऊ, आणि पाडाला हक्कात आलेले केळीचे पाच घड कापले. त्यानं त्याचा हात धरला आणि सांगितलं, नालायका, तो पाच घड कापलेस, तुला लाज वाटत नाही? ते म्हणलं, कोणाला बोलायला? अरे ही जमीन माझ्या मेवण्याची आहे. नालायका, तुझ्या मेवण्याला कळतं का भुईमुगाच्या शेंगा खाली लागतात का वरी? त्यानं फक्त पैशाचा जोर होता म्हणून जमीन घेतली, पण त्याला वाहता येत नाही ना, वाहला मला दिली ना. रात्री बेत्री सर्प विंचू काढा कसले काटे कुटे याचा विचार न करता मी पसा पसा पाणी घातलंय. आई लेकराला जशी पाचती मी तशा केळी मोठ्या केल्या. निघला बोंबलत आणि पाच घडं कापलेस तो, याच्यातले अडीच घडं माझे. चल उठ. कोणाची सत्ता आहे त्या रानावर? जो वाहतोय त्याची. असल मालक कुठं बसलेला? एसीच्या कॅबिनमध्ये. पण सत्ता कोणाची आहे? वाहणाऱ्याची. मग हे पंढरपुरातल्या मालकानं दिलंय, पण याच्यावर सत्ता कोणाची आहे? यमाची आहे. विठाला विठाला विठाला. म्हणे उसनं परत करावं लागते. आणिले ते उसने साच देणे तयाचा प्रकार, शरण एका जनार्दनी करे विनवणी सर्वासी. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, मी विनंती करतो, तारुण्याचा मद असेल, संपत्तीचा मद असेल, ही क्षणाची सावली आहे. त्याच्या मनात आल्यावर रावाचा रंक रंकाचा राव होतोय. चार चारशे एकरवाले माणसं शेवटच्या टप्प्यात दुसऱ्यानं ओढून टाकलेल्या बिडीचे दोनके ओढत होते. असे महाराष्ट्रात फार पाहिले मी. चार हजार दोनशे गाव रात्रीच्या माझे पूर्ण झालेत. एकदा गेलेलं गाव, इतके गाव पाहिले. आपण का गोळ्या संपल्या म्हणून थोडं फिरलो. तर चार चारशे एकरवाले शेवटी मरताना मारुतीच्या मंदिरात मेले. त्यानं बिड्याचा नाद असल्यामुळं लोकांना ओढून टाकलेल्या बिडीला आपल्याकडे दहिल्या म्हणतेत. असे दहिले ओढले त्यानं, दहिले दहिले दहिले. हे त्याच्या मनात आहे. लक्ष्मी हे संपत्तीचं पोत आहे, लक्ष्मी हे खसखशीचं पोत आहे. खसखशीच्या पोतं एक जणानं विकत घेतलं, गाडीत टाकलं आणि हमालानं सांगितलं, दादा माझी मला हमाली द्या. चाराने हमाली होती, पण फुगीर होतं घेणारं, फुगीर होतं. ते म्हणलं, ए पुढच्या बाजारी देईन. हमालाची बवणी होती आणि दिली नाही. काय नाही केलं त्या हमालानं, फक्त खसखशीच्या पोत्याला दाबण टोचलं. शेलूतून बैलगाडीत पोतं इथं देवल्यात आलं आणि देवल्यात मालकानं सांगितलं, अरे पोतं उचलून घ्या रे. तर गडी म्हणला, मालक कटाचे नुसता. देवल्यापासून शिरूपस्तूर बॅटऱ्या लावल्या, खसखशीचा दाना दिसला नाही आणि पोत्यात थांबला नाही. याचंच तर नाव लक्ष्मी आहे. ती कव्हा येईल कव्हा जाईल. मग ही आल्यावर जरा हिशेबात वागलं का त्याची टिकत असती. विठाला विठाला.
काय नाही, लक्ष्मी संपवायला फांद्याला किडा लागला की बुड किती खपके असू द्या, काय कामाचं नसतं ते. फांद्या मोडल्या की बुडाची सावली कोणाला लागत नसती, फांद्या व्यवस्थित असावं. लक्ष्मी टिकण्यासाठी लेकरं चांगले निघले, ते जर बुट हरपून येत असतील तर काय करायची ती संपत्ती? ती तुया देखता जाणार आहे, तुया तेराव्याला राहणार नाही. विठाला विठाला. मी म्हणत नाही, म्हणून पैठणचे मालक म्हणतात शरण एका जनार्दनी करी विनवणी सर्वासी. म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात जरा हिशोबात वागा, सावध वागा, साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. आजच्या कार्यक्रमाचं औचित्य पुराणाच्या प्रणालीनुसार आजच्या कार्यक्रमाला उदक शांती विधी म्हणतात. नाव लक्षात असले पाहिजे. आपल्याकडे गोडपाटा म्हणजे आजच्या दिवशी तेरावा झाल्याच्या नंतर गोड नैवेद्य असतो, अशी प्रणाली, म्हणून आपण त्याला गोडपाटा म्हणतो. पण शास्त्राची भाषा याला उदक शांती विधी म्हणतात. फार काही दुसरा शब्द झाला तर त्याला गंगापूजन असं म्हणतात. आपण गोडपाटा किंवा गोड जेवण आपला पट्टाच असतो काही पण बोलायचा. विठाला विठाला. असा हा उदक शांती विधीचा कार्यक्रम. याला एक दुसरं नाव आहे मोक्षगंध. याला तिसरं नाव आहे मोक्षगंध. जिजा मोक्षगंध कशाला म्हणतात? आजच्या तिथीला तेरावा आटपल्याच्या नंतर सगळ्या लोकांना स्नान करून आपोआपल्या देवघरातल्या देवांना गंध लावून आपल्याला लावता येतो. बऱ्याच वेळेस अशी प्रणाली सुतक फिटल्यावर गंध स्वतःला लावतात, पण देवाला लावण्याचा अधिकार आपल्याला नसतो. आजच्या उदक शांती विधीच्या दिवशी गंध मोक्ष नावाचा विधी म्हणतात. आजच्या दिवशी देवाला नैवेद्य किंवा देवाला गंध लावता येतो, म्हणून तिसरा विधी गंध मोक्ष. अजून चार येतं, पण तीनच लक्षात ठेवा, सगळ्या गोळ्या खाल्ल्यावर रिॲक्शन येत असते. विठाला विठाला. आणि तो गंधमोक्षाचा उदक शांती विधीचा गंगापूजनाचा कार्यक्रम स्वर्गीय वैकुंठवासी नामनिष्ठ एक उत्कृष्ट प्रकारचे नामधारक आणि पंढरपूरच्या मालकावर, आळंदीच्या मालकावर, देहूच्या मालकावर आणि पैठणच्या मालकावर जीवापाड श्रद्धा असणारी व्यक्ती स्वर्गीय उत्तमरावजी दादा विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाले. किती निष्ठा देवावर, किती निष्ठा. भाऊ तुम्ही बऱ्याच वेळेस म्हणला असताना चारीधामला चला, खूप वेळेस म्हणला असताल तुम्ही चला चारीधामला, नाही गेले, गेले नाही.
दादांचं ते वाक्य आठवल्या, वैकुंठवासी स्वर्गीय साहेबराव महाराज सोनोटीकरांचं वाक्य आठवलं. मी लहान असताना ते कीर्तनात मला म्हणले, बाळू, घरी बसायचे आमच्याकडे पांचाळाच्या बैठकीत असायचे ते, मला म्हणायचे, बाळू नवरात्रीतला घट जरी मांडायचा तर त्या घटावर पांडुरंग मांडायचा, त्या घटावर रुक्मिणी आई साहेब मांडायची, इतकी ताकद असायची, एवढी श्रद्धा. आपुला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव,
आपुला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा,
जीवा सुख
देव जीवा सुख, देव जीवा सुख.
एकाच देवाला मानणारी व्यक्ती.
एक धरिला आईचा पती आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. माणसं कीर्तन ऐकत म्हणजे हिशेबात येत काय? हे आग्या मोळाच्या माशा आहेत. पांडुरंगाचं चिंतन ऐकले की इकडं, आणि एखाद्यानं सांगा अमक्या जागेवर लिंग लिंब कापले की पोरग होतंय, निघाला तिकडे बोकड्या घेऊन सुमळ्या. शेंदरी सेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते. हे भीक मागे देव आपल्याच पोटा करता दुसऱ्याला भीक मागायले तर, आणि त्या देवाच्या पुढं पाया पडल्यावर तुमचे कपाळ सडतेल. विठाला विठाला. शिळ्या तांब्याचे बाहुले केले, हो पाट मांडून वरी बैसविले. आणि एक एकाचे नाव वेगळे ठुले लागला तिथं पाया पडायला सोमल्या. ते काय देतील भीक मागे तुला?
शेंदराचे दैवत केले नवस बोले दयासी.
संप्रदायावर वारकरी संप्रदायावर दादाची निष्ठा होती.
आम्ही एक गाऊ विठोबाचे नाव, आम्ही एक गाऊ विठोबाचे नाव.
आम्ही एक गाऊ विठोबाचे नाम. संप्रदाय अतूट श्रद्धा. मला वाटतं दादा जायच्या अगोदर आळंदीची कार्तिकी वारी आलती. मी भाऊंना म्हणलं, हॉस्पिटलमध्ये भेटलो मी, आप्पांना म्हणलो त्या दिवशी दादाला भेटायची यायची इच्छा होती, पण कीर्तन दोन दोन असल्यामुळं नाही येता आलं. त्या दिवशी वारीत म्हणले, पळड्या पळड्या पण अण्णाला म्हणत होते, तू जाय रे आळंदीला, तू जाय रे आळंदीला. इतकी श्रद्धा, संप्रदायावर अतूट निष्ठा. मधल्या ह्या पाच चार वर्षात दादाला वारीला येण्याची त्यांचं शरीर साथ देत नव्हतं, पाय वाकत नव्हता, पण अतूट श्रद्धा.
दादांची देवावरची श्रद्धा पाहिल्यावर उत्तरेश्वर बापू नामदेवरायाचं चरित्र आठवतंय. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय नामदेवरायाला नेण्यासाठी आले आणि माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी सांगितलं, नामदेवा चला आपल्याला यात्रेला जायचंय. तर ज्ञानोबारायाच्या चरणावर डोकं ठेवलं आणि नामदेवराय सांगतात, माऊली मला विटेवरचा मालक सोडा वाटत नाही, नकोय म्हणले मला. आणि देवानं सांगितलं, नामदेवा तुम्हाला न्यायला कोणाला याचा विचार करा, मी तुम्हाला सामान्य माणसासोबत यात्रेला कसं पाठवील? आणि ज्ञानोबारायाची इच्छा होती, भूतळीची तीर्थे पाहावी नयनी, तीर्थावळी वाचा लक्षात येईल. ह्या भूतळावरची तीर्थ पाहण्याची इच्छा माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांची होती. भगवंत ज्या वेळेला जा म्हणतात त्यावेळेला नामदेवरायांनी देवाला सांगितलं, देवा माझा तुला बोज वाटतो का रे? मी तुला काय मागतोय? मला फक्त तुझ्या चरणापाशी असावं. वाक्य लक्षात ठेवा, बऱ्यापैकी लोकांनी समाधीस्थळ मागून घेतली, बंडूबुवा वेगवेगळे ठिकाण मागून घेतले. नामदेवरायांनी देवाच्या पायावर डोकं ठेवून सांगितलं, मला कुठंच समाधी देऊ नकोस, तुझ्या पायरीला देऊन टाक.
नाम म्हणे आम्ही पायरीचे तीरे, संत पाय हिरे वर देती, संत पाय हिरे वर देती.
नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय, संतांचे पाय आमच्यासाठी हिऱ्याचं पूजन आहे. संतांचे पाय म्हणजे हिरे. देवा तुझ्या दर्शनाकरता येणारा वारकरी त्याचे ते पाय नसून माझ्यासाठी हिरे असतील. इतकी नामदेवरायाची निष्ठा, तितकी दादांची या चारी धाम कोणते? पंढरी, पैठण, आळंदी आणि देहू हेच पैठण. मला एक गाणं पाठ नाही पण आठवलं एके दिवशी, गान सम्राट प्रल्हाद शिंदेनं गायलेले एक गाणं होतं, मला चारी धाम दाखवू नकोस, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे. त्याच्या मागचा तुकडा आहे का मोबाईलवर? मोबाईलवर सापडेल तुमच्या. माझं नशीब फुटकंय, मला मोठा मोबाईल नाही पण तुम्हाला आहेत ना, त्याच्यावर पहा. नको दाऊ चारी धाम, ए मला कशाला ते चारी धाम दाखवतो? तूच माझा श्याम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा राम रे.
चांगली व्यक्ती होती. माझ्या लहानपणी परमार्थिक ज्याला काही आम्ही लहान असताना गंध नव्हता, त्या लग्नात कॅशेटी प्रल्हाद शिंदेच्या लावायची, तर हे असे भावगीतं वगैरे ऐकायला भेटायचे की एका गानक्षेत्रातल्या व्यक्तीनं सुद्धा तो महामाला संबोधावा की आपला विटेवरचा मालक चारीधाम आहे. आणि कोण म्हणतंय चारीधाम नाही? तेहतीस कोटी देवता तर आपल्याला बघू शकत नाही. तीर्थे किती आहेत? तीनशे साठ आहेत. तुम्ही चारीधाम केले पाहिले का तीनशे साठ? पण इथं ज्यांनी ज्यांनी पंढरपूरला प्रदक्षिणा केल्या त्याला तीनशे साठ तीर्थ घडे. सांग,
पाहता रावळाची पाट, तीर्थे घडाले तीनशे साठ, तीर्थे घडाले तीनशे साठ, तीर्थे घडाले तीनशे साठ.
पाहता राऊळाची पाठ, ए वेगात, पाहता राऊळाची पाठ, तीर्थे घडती तीनशे साठ. नुसतं आकाश पंढरपुरातल्या मालकाच्या मंदिराची पाठ पाहिली की तीनशे साठ तीर्थ गेल्याचं पुण्य. याच्या पलीकडे सांगू का? नुसतं सकाळी चार वाजता स्नान करून दत्त घाटावर जर बसला तर सगळ्या देवाची दर्शन. सुरवराची दाटी उभी जोडोनी हात, तेहतीस कोटी देवता तिथे स्नान करून लोहदंड तीर्थावर स्नान करून वरी जातात. आपली योग्यता असावा, आपण ते मानावा, आपल्याला तितक्यात ते देवतेचं तीर्थाचं दर्शन घडतंय. ही पंढरपुरातली ताकद. आणि त्या पंढरपुराच्या अधिष्ठानावर दादांची अतूट श्रद्धा, अतूट श्रद्धा.